ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे न्यायालय संबंधित, ज्यांच्या कोर्टामध्ये केसेस अडकलेल्या आहेत, भरपूर परेशानी चालू आहे, कुठून विजय प्राप्त होत नाहीये, केसेसवर केसेस पडलेले असतात, मार्ग काही मिळत नाही. आणि न्यायालयासंबंधित जर विचार केला तर वकिलांचा विचार म्हणा, न्यायालयाचा म्हणा, आपल्याला योग्य ती साथ मिळत नाही आणि आपला पैसा व्यर्थ खर्च होतो आणि अनेक केसेस आपल्याला वाढत जातात व आपल्याला मार्ग काही मिळत नाही. आज त्याच लोकांसाठी विषय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा विषय. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या जन्मकुंडलीमध्ये कुठले ग्रह अनिष्ट असल्याच्या नंतर आपल्याला कोर्टाची पायरी चढावी लागते. मग हे ग्रह कोणते आहेत, ते कशा पद्धतीनं त्रास देतात, हे सर्वात आधी आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या कुंडलीमध्ये शनी ग्रह, राहू ग्रह आणि केतू ग्रह हे जर ग्रह अनिष्ट असतील किंवा अशुभ तेजामध्ये ते अडकलेले असतील किंवा दुर्बल असतील तर आपल्याला केसेस पडणे आणि आपल्याला केसेस पडूनही आपल्याला विजय प्राप्त न होणे हा सगळ्यात मता महत्त्वाचा प्रामुख्याने त्याचा त्रास होतो. भरपूर वेळेला असंही होतं की ग्रह आपले खूप बलवान असतात तरीही आपल्याला कोर्टाची पायरी चढावी लागते, पण आपला विजय तिथं फार लवकर होतो. मग आपली काही चूक नसताना सुद्धा आणि आपल्याला काही गरज नसताना सुद्धा कोर्टाची पायरी चढावी लागते आणि ह्या ग्रहांचा त्रास फलित रूपाने आपल्याला भोगावा लागतो. मग चतुर्थ स्थानाच्या संबंधित शनी, राहू किंवा केतू जर ग्रह अडकलेले असतील तर चतुर्थ स्थान हे कुटुंबाचं स्थान आहे, तर ह्याच्या संबंधित हे ग्रह अडकलेले असतील तर आपल्याला आपल्याच घरातल्या लोकांच्या विरोधात कोर्टात उभं राहावं लागतं. सप्तम स्थान म्हणजे पती पत्नींचं स्थान असतं. पुरुषांच्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थान हे स्त्रियांचं असतं आणि स्त्रियांच्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थान हे पुरुषासाठी असतं. मग हे आपल्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थान खराब असेल किंवा सप्तम स्थानाशी संबंधित हे तीन ग्रह जर असतील तर आपल्याला कोर्टामध्ये उभं राहावं लागतं घटस्फोटासाठी. घटस्फोट मिळत नाही आणि योग्य ते आपल्याला फलाची प्राप्ती होत नाही. मग कुंडलीमध्ये दशम स्थानामध्ये ह्या ग्रहांचा जर योग झाला तर जे नाते संबंधित लोक आहेत, मित्र आहेत, ओळखीचे आहेत, परिचयाचे आहेत, त्यांच्या संबंधित आपल्याला कोर्टात उभं राहावं लागतं. आपल्याला त्यांच्या संबंधितही विजय प्राप्त होत नाही. हा झाला कुंडलीचा विचार. मग आपली आपल्यावर पडलेली केस किंवा आपण टाकलेली केस जिंकण्यासाठी आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर तो उपाय आपल्याला फक्त तीन शनिवार करायचा आहे. तर तीन शनिवार हा उपाय कसा करायचा आहे ते आपण सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं एक आपल्याला छोटा माठ, नवीन माठ आणायचा आहे बाजारातून. तो माठ आपल्याला आणायचा आहे. आणल्याच्या नंतर त्याला स्वच्छ धुवायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा माठ तो भात आपल्याला शिजवायचा आहे. ते माठातच भात शिजवायचा आहे, बाहेर शिजून ते माठात टाकायचा नाही, भात त्याच्यातच शिजवायचा. त्यानंतर तीन ओंजळ काळे तीळ, ज्या व्यक्तीच्या नावाने केस चालू आहे त्यांनीच उपाय करायचा आहे हा. ही तीन ओंजळ काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि काळे तीळ टाकल्याच्या नंतर त्याच्यावर खडी मीठ तीन ओंजळ टाकायचं आहे. त्यानंतर खोबऱ्याची वाटी असती अर्धी, ती त्या माठामध्ये बरोबर तोंडावर ठेवायची. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तिळाचं तेल भरायचं आणि तिळाचं तेल भरत असताना ओम राहवे नमः ह्या मंत्राचा जप करून ते तेलमध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर त्याच्यावर एक फूल, बेलाचं पान व्हायचं आहे आणि तो माठ देवघरासमोर ठेवायचा आहे. आणि जो खाली स्क्रीनवर येत आहे तो मंत्र अकरा माळी म्हणजे अकराशे वेळेस तो जप करायचा आहे. आणि जप झाल्याच्या नंतर तो माठ घेऊन जायचा आणि वाहतं पाणी, जिथं स्वच्छ वाहतं पाणी आहे किंवा वाहतं पाणी नसेल तर विहीर, आणि जिथं कोणी विहीर नसेल, वाहतं पाणी नसेल, तलाव असेल, अशा ठिकाणी तो माठ ते पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. हा उपाय आपल्याला तीन शनिवार करायचा आहे आणि तीन शनिवार हा फक्त पुरुषांनीच उपाय करायचा आहे, स्त्रियांनी करायचा नाही. स्त्रियांच्या नावाने जर केस चालू असेल तर घरातल्या पुरुषांनी ते उपाय करा. आणि विशेषतः स्त्रियांनी पूजा करायला चालते, पण सोडायला मात्र पुरुषांनी सोडलं पाहिजे, ह्याचा विचार आपण प्रामुख्याने करा. त्यानंतर ह्याच्यात तीन शनिवारमध्ये खाडा कुठलाही पडला नाही पाहिजे ह्याची काळजी घ्या. हा जप मात्र माठासमोर म्हणजे ती जे माठ ठेवलेला आहे त्याच्या समोर बसूनच आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.